या पॉम्पलेटच्या पाठीमागच्या
ओ भैया,
याचं चित्रण केलं म्हणजे निरीक्षण केलं असता यामध्ये अनेक फुलांपासून बनवलेलं मध म्हणजे मधुमक्ख्यांनी गोळा केलेलं मध हे रक्तशुद्धीकरणासाठी, जांभूळच्या फुलांपासून मधुमक्ख्यांनी गोळा केलेलं मध हे अँटीऑक्सिडंट म्हणजे हार्ट अटॅक वगैरे थांबवण्यास, लिचीच्या फ्लॉवरपासून जमा झालेलं मध हे अन्न पचन होण्यास,
ओ चार्जर, ओ हेडफोन वाले.
काजू बदाम ड्रायफ्रूट स्पेशल, मगजदाल स्पेशल, श्रीवाला
आपला अद्रकच्या किंवा ओव्याच्या फुलांपासून बनवलेलं मध हे औषधी गुणधर्माचं, सूर्यफुलाच्या फुलावरून बनवलेलं हे एक सरबत म्हणून आणि तुळशीपासून बनवलेलं हे एक आध्यात्मिक शुद्धता अशा प्रकारचं यांनी लिहिलेलं आहे. या मधाचे फायदे काय आहेत तर प्रतिकारशक्ती वाढवणं, रक्त शुद्ध करणं, प्रतिकारशक्ती वाढवून विविध रोगांपासून रक्षण करणं आणि आपलं फॅट गोळा होऊ नये शरीरात अशा कामासाठी उपयोगात येतं. यांची ही website W W real honey shop com ही सुद्धा दिलेली आहे.